डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असं नाव ज्या महापुरुषाची जयंती फक्त भारतातच नाही तर 133 देशांमध्ये होते. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वर्ल्ड वाईड आहेत. खरं तर याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शहराध्यक्ष शरद तेली असणार आहेत. खरं तर नुकतंच त्यांनी जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडनमधील ऐतिहासिक वास्तूला भेट दिली. कशी होती भेट आणि काय नेमकं त्यातून शिकण्यासारखं आहे, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत बदलापूर शहराचे भाजप शहराध्यक्ष शरद तेली सर असणार आहेत. सर, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, लंडनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक वास्तूला भेट दिली, काय नेमक्या आठवणी ताज्या झाल्या एक भारतीय म्हणून, एक मराठी नागरिक म्हणून?
नुकताच मी 15 दिवस लंडनचा जो काही दौरा केला, त्यामध्ये एक दिवस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ते लंडन येथे जेव्हा शिकायला होते ते जे निवासस्थान आहे ते बघण्यासाठी एक दिवस राखीव ठेवलेला आणि मला अतिशय आनंद झाला की त्या पवित्र वास्तूमध्ये मला जाता आलं. त्या ठिकाणी ते स्मारक, ते संग्रहालय मला पूर्णतः बघता आलं. खरोखरच मनापासून आनंद तिथे झाला आणि मन अगदी भारावून गेलं.
अशी कोणती नेमकी आठवण तुमची तिकडची स्पेशल आहे जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी पाऊल टाकलं? एक भारतीय म्हणून अभिमान वाटतो की एका मराठी माणसाचा ज्याला शाळेत जाऊन दिलं नाही आणि त्या ऐतिहासिक वास्तूमध्ये लंडन सारख्या देशामध्ये त्या महापुरुषाची ऐतिहासिक वास्तू आहे, काय नेमकी तिकडची एक स्पेशल मेमरी होती?
एक अंदाजे 1920 साली, 20-21 साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी शिकायला गेलेले. तेव्हा तर किती प्रतिकूल परिस्थिती असेल, म्हणजे आजच तिथे विमानाने जायला जवळजवळ 8-9 तास लागतात. <clears throat> त्यावेळेला त्या सुविधा देखील नव्हत्या आणि अशा या प्रतिकूल परिस्थितीत बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी शिक्षण घेतलं, त्या ठिकाणी ते राहिले, त्या ठिकाणी वास्तव्य केलं आणि त्या ज्ञानाचा फायदा हा तमाम भारतीयांना झाला. निश्चितच याचा अभिमान मला वाटतो की त्या वास्तूमध्ये जाण्यासाठी किंवा त्या वास्तूमध्ये जाण्याचा माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला योग आला आणि मन अगदी भारावून गेलं. आणि त्या वास्तूमध्ये 3 मजली वास्तू आहे ती, त्याच्यामध्ये पूर्णतः लिटरेचर ठेवलेलं आहे, बाबासाहेबांनी लिहिलेली पुस्तकं ठेवली आहेत, बाबासाहेबांच्या वापरलेल्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत आणि त्या जागेमध्ये गेल्यावरच मन अगदी भारावून जातं की कुठेतरी आपण भारतीय असल्याचा एक अभिमान त्या ठिकाणी होतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला उजाळा देण्याचं काम त्या पवित्र वास्तूमध्ये होतं.
नक्कीच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अनुयायांना एक संदेश दिला होता की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. परंतु सध्या हा मूलमंत्र जो आहे तो कुणी आत्मसात करत नाहीये. काय संदेश द्याल? आंबेडकर फॉलोअर असतील, अनुयायी असतील किंवा भारतीय नागरिक असतील, यांना आपण काय संदेश द्याल? किती महत्वाचा आहे हा मूलमंत्र?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो संदेश दिला, 1920 साली ते शिकायला त्या ठिकाणी गेले, लंडनला गेले, शिकून आले, या ठिकाणी सर्वांना संघटित केलं, संघर्ष देखील केला आणि त्याच भावनेतून सर्वांनी ती प्रेरणा घ्यायला पाहिजे अशा प्रकारचं त्यांनी सर्व संपूर्ण समाजाला आवाहन केलं. आणि निश्चितच ते आव्हान जे आहे ते खरोखरच गरजेचं आहे. आज देखील आपण बघितलं तर शिक्षणाच्या प्रती खूप गरज आहे. पूर्वीच्या काळी म्हणायचं की जो जमीनदार होता तो खूप पैसेवाला असायचा, पण आज ज्याच्या घरी शिकलेलं मूल आहे तो खराखुरा जमीनदार, अशा प्रकारची भावना या ठिकाणी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे खूप महत्वाचे आहेत त्याच्यामध्ये.
तुम्ही वाचलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक किंवा एखादी अशी आठवण त्या पुस्तकातली?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आता मी ज्या स्मारकाला भेट दिलं तिथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनमध्ये जे वास्तव्यास होते ते देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर इन लंडन हे देखील पुस्तक त्या ठिकाणी उपलब्ध होतं. त्याच्यातला देखील काही संदर्भ माझ्या वाचण्यामध्ये आला की त्या ठिकाणी बाबासाहेबांनी येऊन कसं शिक्षण घेतलं, तिथल्या प्रतिकूल परिस्थितीवर कशी मात केली, या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात आल्या. तर भारतीयांना किंवा आज जे भारतीय मुलं जी आहेत की ज्यांना शिक्षण घ्यायचे, आज सगळ्या सुविधा आहेत, पण प्रतिकूल परिस्थितीत जाऊन सुद्धा आपण शिक्षण घेऊन संपूर्ण जगाला चांगला संदेश देऊ शकतो, अशा प्रकारचं एक उत्तम उदाहरण किंवा उत्तम एक ज्याला आयडिओलॉजी म्हणता येईल किंवा एक आदर्श उदाहरण अशा प्रकारचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलं. आणि त्या पवित्र लंडन येथील वास्तूत मला भेट देण्याचा योग आला, मनापासून खूप खूप आनंद झाला.
शेवटचा प्रश्न, भाजप सरकार 2014 मध्ये सत्तेत आलं आणि 2015 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी 50 कोटी खर्च करून ते वास्तू जे आहे ते भारताच्या ताब्यात घेतलं. काय प्राऊड फील वाटते की सरकार आलं आणि एका वर्षातच आपल्याकडे ती अथॉरिटी आली?
जेव्हा एखादा भारतीय व्यक्ती हा लंडन या ठिकाणी जातो तर त्याच्या मनामध्ये ती इच्छाच असते की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही निवासस्थान होतं लंडन येथे ते बघावं. आणि मी देखील मनापासून जेव्हा हा दौरा फिक्स झाला त्यावेळेला मी देखील मनापासून ठरवलेलं की या ठिकाणी भेट द्यायचंय. आणि जेव्हा आपण लंडन कुठल्याही सिटीमध्ये गेलो की आपण बघत असतो की इथे हे बघावं, ते बघावं, ते बघावं, पण प्रत्येक भारतीयाला त्या ठिकाणी गेल्यानंतर अभिमान वाटतो की या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे आणि महाराष्ट्र शासनाने तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या पुढाकाराने या ठिकाणी ही वास्तू विकत घेतली आणि त्या ठिकाणी ती संपूर्ण संग्रहालय केलं. त्या ठिकाणी तळ मजला, पहिला मजला, दुसरा मजला अशा दोन मजल्याचं ते घर आहे किंवा ते निवासस्थान आहे. त्या ठिकाणी संपूर्ण लिटरेचर ठेवलं, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेल्या वस्तू ठेवल्या, त्या ठिकाणी पुस्तकं ठेवली, त्या ठिकाणी एक दालन असं केलं की ज्याला ज्याला अभ्यास करायला यायचंय त्या ठिकाणी त्या पूर्ण सुविधा दिल्या, पुस्तकं उपलब्ध करून दिलेली आहेत. अशा प्रकारचं एक चांगलं आणि भव्य असं स्मारक आहे आणि प्रत्येक भारतीयाला लंडन येथे गेल्यानंतर वाटतं की या स्मारकाला भेट द्यावं. कारण मी तिथे एक रजिस्टर ठेवलेलं, ते रजिस्टर बघितलं तर त्या ठिकाणी जे काही व्हिजिटर्स आहेत, तर जवळजवळ एक 95% व्हिजिटर्स हे भारतातले आहेत आणि प्रत्येक भारतीयाला तिथे अभिमानाने जावंसं वाटतं आणि मला देखील तसं वाटलं आणि मी त्या ठिकाणी भेट दिली.
नक्कीच. तर हे होते शरद तेली. खरं तर बाबासाहेबांचं योगदान संपूर्ण भारत देशासाठी आहे आणि त्यांचं अतिशय महत्वाचं संविधान असेल किंवा इतर गोष्टी असतील, अतिशय त्यांनी मुद्देसूदपणे या देशाच्या हितासाठी मांडलं आणि त्याच कुठेतरी उपकाराची जाणीव म्हणून प्रत्येक भारतीय त्या ठिकाणी भेट देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आणि तेच एक सामाजिक भान जपण्याचं काम जे आहे ते शरद तेली यांनी केलं. त्यांनी लंडन या ठिकाणी भेट दिली आणि त्याही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक वास्तूला जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक झाले. तर प्रत्येक भारतीयांसाठी हा गौरवास्पद मोमेंट आहे की एक भारतीय नागरिक, एक मराठी नागरिकाचं एका लंडन सारख्या देशामध्ये ऐतिहासिक वास्तू बनवणं. तुर्तास इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या काही आठवणी असतील त्या नक्की कमेंटच्या सेक्शन मधून आम्हाला कळवा. तुर्तास धन्यवाद.